Power BI आणि Tableau म्हणजे आज विद्यार्थी मित्रांना मला सांगायला आवडेल की तुम्ही कोणतंही एज्युकेशन घ्या, बट जोपर्यंत तुम्हाला ते प्रेझेंट करता येत नाही तर त्याचा काही उपयोग नाही.
Yes.
आणि आज मार्केट रिसर्चसारख्या फील्ड आल्यात किंवा तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये जा, तिथे बिझनेस ॲनालिस्ट नावाचा एक जॉब रोल आहे, तर त्या ठिकाणीसुद्धा किंवा तुम्ही ITमध्ये जरी गेलात तर तुमचं प्रेझेंटेशन ही खूप मॅटर करतं. आणि आज सगळ्यात जास्त महागडी गोष्ट आपण बोलाल तर सोनं आहे, अजून सोन्याचे भाव वर खाली होत आहे असं आपण चर्चा करतो, किंवा शेअर्सचे व्हॅल्यू वर जास्त होते, बट याच्याहीपेक्षा सगळ्यात जास्त महागडी गोष्ट असणारी ती म्हणजे काय? डेटा. आणि त्या डेटाला जर आज मॅनेज करायचं असेल किंवा त्या डेटाला जर प्रेझेंट करायचं असेल, सो then Power BI आणि Tableau हे one of the good option आहेत. सो ते एज्युकेशन जर इथे भेटतं आहे आणि ते पण जर लोणीसारख्या ठिकाणी, तर खरंच ही खूप छान गोष्ट आहे. म्हणजे मीच थोडासा शॉक होतो आहे की आमच्या वेळेस असं का नव्हतं यार, म्हणजे की आम्ही करू शकत होतो.
Yes.
म्हणजे खरंच ग्रामीण भागासाठी ही खूप वेगळी गोष्ट आहे. कदाचित याचमुळे डॉक्टर सुप्रियाताई विखे मॅम असतील किंवा जे विखे फाउंडेशनद्वारे किंवा डॉक्टर विखे साहेब यांच्याद्वारे जे काही ह्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत, ज्या त्यांच्या पिढीपासनं, त्याच गोष्टींमुळेच कदाचित रुरल भागातल्या विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या एज्युकेशनल सर्व्हिसेस इथे अगदी अल्प दरामध्ये प्रोव्हाइड केलं जातं असं म्हणायला हरकत नाही.
Yes.
So ma'am, आणखीन एक प्रश्न येतो आता, म्हणजे मी अल्पदर हा शब्द वापरला, बट मला खरंच माहीत नाही आहे की जर तुम्ही हे Power BI आणि Tableauसारखं एज्युकेशन प्रोव्हाइड करताय जे की अपडेटेड आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही काही एक्स्ट्रा चार्जेस घेतात की काय? त्याची फीजबद्दल तुम्ही थोडं सांगाल?
ॲक्च्युली आमचा ॲल्युमिना बेस खूप स्ट्रॉंग आहे आणि आमचे ॲल्युमिनाज खूप खूप मोठ्या कंपन्यांमध्ये मोठमोठ्या पदावरती काम करत असतात आणि काही ॲल्युमिनाज काही आहेत की जे असे कोर्सेस स्पॉन्सर्डही करतात आणि काही आहेत ते आम्ही संस्थेतर्फे देतो.
ओके. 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 ओके.
सध्या तरी आम्ही कुठलेही चार्ज या गोष्टीला घेत नाही, कारण that is a part of their development. आणि याच्या व्यतिरिक्त हे जे ॲड ऑन कोर्सेस झाले, याच्या व्यतिरिक्त आम्ही म्हणजे पुणे युनिव्हर्सिटीनेच काही कोर्सेस लॉन्च केलेले आहेत ॲडिशनल आणि ते आपण इथं इंट्रोड्यूस केलेले आहेत. जसं MBAमध्ये फायनान्स, HR, marketing हे ट्रॅडिशनल फील्ड आहेत, पण नवीन ह्याच्यामध्ये आता आम्ही बिझनेस ॲनालिटिक्स हा एक आहे. आणि जेव्हा कोविड आपण आता संपलं तेव्हा ॲग्री बिझनेसला खूप स्कोप आला, त्यामुळे आता MBA in business analytics, MBA in international, MBA in agri business management आणि MBA in pharmaceuticals, तसंच MBA in event management असे जे कोर्सेस किंवा स्पेशलायझेशन आहे ते पण आपण देत आहोत.
हां. Very nice. म्हणजे ॲक्च्युली या नवीन फील्ड अजून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. आजच्या या पॉडकास्टच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहे.
येस.
सो आता ह्या सगळ्या आपण म्हणू शकतो की कॉलेजेसबद्दल तुम्ही सांगितलं, तर मला जसं तुम्ही आता सांगितलं की आम्ही अशा एक्स्ट्रा गोष्टी पण प्रोव्हाइड करतो, या व्यतिरिक्त आपण ॲज अ डायरेक्टर पायरन्स IBMAसाठी खास करून एक्स्ट्रा एफर्ट्स अजून काय घेतात विद्यार्थ्यांच्या डेव्हलपमेंटसाठी?
येस, आता हा झाला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट वगैरे, थोडंसं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. पण तो MBA किंवा MCA होणारा मुलगा किंवा विद्यार्थिनी ही चांगली नागरिक पण असली पाहिजे आणि चांगला माणूस पण असला पाहिजे. याच्यासाठी आम्ही वेगवेगळे क्लब्स तयार केलेले आहेत.
वाव.
जसं रतन टाटा क्लब केलेला आहे.
इंटरेस्टिंग.
आणि रतन टाटा क्लब काय करतो की इंडस्ट्री कनेक्ट करतो. इंडस्ट्रीतल्या लोकांना बोलवणं, त्यांची वेगवेगळ्या जे पण अस्पेक्ट्स आहेत, प्लेसमेंटपासून ट्रेनिंगपासून तिथं हेल्प घेणं, असं रतन टाटा. आणि हा क्लब पूर्ण विद्यार्थी चालवतात.
Very nice.
तसंच एक क्लब आहे सिनर्जी क्लब. तो Synergy हा क्लब टोटल सोशल ॲक्टिव्हिटी चालवतो, include tree plantation, blood donation, include आम्ही सेल्फ हेल्प ग्रुपला पण जाऊन ट्रेनिंग देतो, how to do their product, how to do their marketing of that product.
Okay. Wow.
म्हणजे जे मार्केटिंग स्किल आहे किंवा मॅनेजमेंट स्किल आहे, बिझनेस स्किल आहे, किंवा MCचे विद्यार्थी त्यांना म्हणजे लॅपटॉप कसा वापरायचा, नंतर गुगल ॲप किंवा फायनान्स जर करत असेल तर गुगल पे, फोनपे किंवा त्यांचं फायनान्शियल जे असेल ते ऑनलाईन कसं करायचं, हे आमचे विद्यार्थी या क्लबमध्ये जाऊन ट्रेनिंग देतात.
Wow.
आणि स्पोर्ट्स क्लब आणि हा तर क्लब आहे जो कल्चरला वाव देण्यासाठी, त्याच्यातून ते स्टुडंट इन्वॉल्व हे करतात. आणि असा क्लबमध्ये सगळे स्टुडंट मेंबर असतात. हा क्लब त्यांच्यासाठी त्यांनी त्यांच्याकडूनच चालवला जातो. याच्यामुळं काय होतं, त्यांच्याकडे एक लिडरशिप क्वालिटी डेव्हलप होते.